ओम साईराम मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण चाललो आहोत चोर हंडीला, विक्रोळी कन्नमनगरला. तर आपण थोड्याच वेळात निघणार आहोत. तुम्ही बघू शकता की सगळे बाळगोपाळ जमलेले आहेत आणि आपण आता जागेवाल्याला मान देऊया, गाराणं गाऊया. जागेवाल्याला गाराणं देऊन झालेलं आहे आणि जागेवाले महाराज की जय. आता आपण जाणार आहोत रामेश्वराच्या देवळात. यावर्षी आपण जागेवर 7 थर लावलेले आहेत, तर आता रामेश्वराचा आशीर्वाद घेऊन बाहेर पण आपण 7 थर लावूया. मंडळाचे कोच आभी सितोळे पण आलेले आहेत रामेश्वर मंदिरात दर्शन घ्यायला. ही आहे आपली चिमुकली जी टॉपरला असणार आहे. आता आपण रामेश्वराला गाराणं गाऊया. असंच आम्हाला सुखात घेऊन जा आणि सुखात परत घेऊन ये. आणि हे सक्सेस 7 थर पोरांनी मेहनत केलेली आहे, त्या पोरांच्या पाठीशी उभा राहा. तर चला निघूया आता आपण. पोचताच साईंचं दर्शन झालेलं आहे. गुरुवार असल्यामुळे इथे सर्वांसाठी प्रसाद ठेवण्यात आला आहे, तुम्ही बघू शकता. प्रसाद खाऊया आणि बघूया आपला आता कितवा नंबर आहे. आता आपण आतमध्ये आलेलो आहोत. बघू शकता तुम्ही, खूप सारे गोविंदा पथक आहेत. आपला नंबर कधी येईल हे आपल्याला सांगण्यात येईल. आपला कोच असेल पुढे कुठेतरी. बाकीच्या गोविंदांना थर लावताना बघून आमची पण उत्सुकता खूप वाढलेली आहे की आम्ही कधी 7 थर लावतोय आणि एकदम परफेक्ट 7 चढून परफेक्ट खाली उतरणार, ही आमची जिद्द आहे. तर आता तुम्ही बघा कसे आम्ही 7 थर लावतो आणि 7 थर लावून उतरवतो. एवढ्या दिवसाची मेहनत ही सफल होणार आहे आणि तब्बल 5 वर्षानंतर आम्ही हे 7 थर लावत आहोत. आमच्या कोचने देखील खूप मेहनत घेतलेली आहे आणि पोरांनी पण खूप मेहनत केलेली आहे. रात्री 1:30-1:30 2-2 वाजेपर्यंत प्रॅक्टिस करत होते पोरं. मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसणार नाही कारण की मी बेसला आहे. आणि अशा प्रकारे आपण 7 थर लावायला सक्सेस झालेलो आहोत. तुम्ही बघू शकता 5 वर्षानंतर आपण 7 लावलेले आहेत. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम साईराम.